राम राम मंडळी, आम्ही आलो होतो शेतात. हे पहा गव्हाचं शेत, हे तर इजूचा ऊस, ऊसाला पाणी द्यायचं का नाही हे पाहायसाठी आलो होतो. वावर वाळलं का नाही तर. हे पहा नवीन ऊस लावला, हे तर लय पाण्यावर आला, याला पाणी येणं आता आज रातचं. इथून आम्हाला जायचं आहे जालन्याला. चला मंडळी, मी आलो होतो जालन्याला किराणा भरायला. अल्ताफ शहा आमच्या गावातला दुकानचा. हे आता आता व्हिडिओ याच्यामुळे नाही घेतलो की कारण का मोबाईल पडला आता स्विच ऑफ, चार्जिंगच नव्हती राहिली. हे पहा जालना, हे मार्केट किराणा. चला मंडळी, मी चाललो गावात बस स्टँडकड, कारण आणि चक्की नेली होती मित्रांने, त्याची मोटर फ्यूज जुडू राहिली, ती मोटर बदलून आणायची. तर भेटू चक्कीच्या दुकानावर. चला तो गावामध्ये, हे पहा गावातला नजारा. हे चालले काळे. पहा मंडळी, आपण पोहोचलो आता बस स्टँड जवळ. पहा ही ट्रॉफिक किती आहे बस स्टँडच्या समोर. हे पहा जालन्यातलं बस स्टँड, गर्दी पहा किती इथं. इकडे लय पोलीसवाले परेशान करते, त्याच्यामुळं म्हणलं चला लवकर जाऊन लवकर जेवू. हे पहा जालन्यातलं बस स्टँड, हे पॅसेंजर रिक्षा, पहा किती गर्दी इथं. आपल्याला द्यायची इथून चक्कीची मोटर. पहा मंडळी, मी आलो होतो दुकानावर चक्कीची मोटर घ्यायसाठी. हे चक्कीचं दुकान, इथून घ्यायची मोटर. ही दिसती ही जुनी चक्की, इथं आणून मोटर आणून दिली आम्ही. आता घ्यायची इथून नवी मोटर.
बोलत बोलतो ना मग आम्हाला म्हणलं तसं बोललं. आपण आपण काय काम आहे? सर्व्हिस देणं आणि मशीन देणं. पण मग आता समजा दुसऱ्या वेळेस काही अडचण आली, मग ही मशीन खराब बोलणार, कस्टमर घेईन का? करतो रेकॉर्डिंग करतो काय करतोय? व्हिडिओ बनवणार ते युट्यूब साठी. मी काय म्हणतो?
मी घेतली मोटर बदलून आणि चाललो होतो मी आता घरी. हे पहा जालन्यातून निघू राहिलो बाहेर. ती मोटर मोटर गिटर बदलली, आता जायचं आहे आपल्या.